हाय, हॅलो, नमस्कार. कशात सर्वजण? मस्त आणि मजेतच असाल. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्याच्या छोट्याशा ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. चला तर म्हटलं की आज तुम्हाला माझं मॉर्निंग रुटीन दाखवायचा प्रयत्न करूया, पण नाही पॉसिबल झालं. सुरुवातीचा जो पार्ट आहे तो तर घेणं झालंच नाही, कारण शॉर्ट व्हिडिओ पण मी सोबतच इथे शूट करत होते शॉर्टचा. मला शॉर्टला पण दाखवायचं होतं रुटीन, त्यासाठी. तर सकाळी पहिलं उठलो, मस्तपैकी सॉक्स वगैरे पायात घातले दोघांनी. त्याच्यानंतर ब्रश वगैरे करून आलो आता बदाम खायला. आणि आज रुद्र माझ्या लेट उठला, म्हणजे मी त्याच्या पहिलं उठली, तो माझ्या पाठी उठला. म्हणजे आम्ही उठलोच मला वाटतंय 8:45च्या आसपास उठलो असेल. निवांत असतं, पप्पा आम्हाला उठवत नाहीत की त्यांचं ते उठतात, 4 वाजता उठतात आणि 4:45ला घरातून निघून जातात. एखादी ऑर्डर आली असले तर मला मेसेज करून ठेवतात, ही बघ ऑर्डर आली होती, हा स्क्रीनशॉट काढला होता, त्यांची बुक कर, त्यांचं हे कर, असं सांगतात आणि निघून जातात. तेवढा एक मला कधीही ताप नसतो की. आणि समजा काही पॅन्ट नाही सापडली, सॉक्स नाही सापडला तरी पण एवढ्या पहाटे उठवत नाही. नाहीतर काही जण असतात ना चिडचिड करतात. हे पण खूप चिडके आहेत बरं का, राग आला ना काय काय चिडचिड करतात नुसते. पण माझ्या झोपेच्या बाबतीत तेवढे आहेत स्ट्रिक्ट, म्हणजे झोपेत त्यांना माहीत आहे मला उठवलेलं बिलकुल आवडत नाही, किंवा मग त्यांनाही वाटतं की दिवसभर थकून जाते तर थोडंसं झोपू द्यावं तिला, उगाच त्रास नको द्यायला असं तसं. आज मला मेसेज केला होता, अगं रुमालच नाही सापडला म्हटलं. आणि मी आंघोळीला मी उठले आणि असा ब्रश करायला तिथं गेले ना, असे सहज बघितलं तर तिथंच रुमाल सुकत होता दोरीवरती, आणि एवढं त्यांना दिसला नाही, कसा नाही दिसला काय माहीत. तर चला ब्रश वगैरे करून आता बदाम खाल्ले आणि चहा पिलो, म्हणजे टोस्टसोबत, जे की आमचं रेग्युलर रोजचं रुटीन आहे. बरेच मला मला वाटतं कधी कधी की नाही डायरेक्ट नाश्ताच करूया, पण काय माहीत चहा आणि टोस्ट खाल्ल्याशिवाय दिवसाची सुरुवातच होत नाही. आणि ज्या दिवशी आम्ही खात नाही त्या दिवशी उगाच मला सकाळ झाल्यासारखा फील पण येत नाही आणि ते माझं डोकं पण दुखत राहतं. चहा तर पाहिजेच, पण चहासोबत मला नाश्ता नाही आवडत, मला डायरेक्ट टोस्ट आवडतात. आणि रुद्रला आता तीच सवय झाली आणि सकाळपासून नुसतं या टोपीसोबत खेळायचं चालू आहे त्याचं. सगळ्यात पहिलं तर त्याने ते मला कानाला लावलं ते, आणि मला मला ते आधीच आवडत नाही, त्यांनी थंडी पण एवढी काय राहत नाही काय नाही. तर म्हणे तो आज माझं हे यूज कर, मी तुझी टोपी यूज करतो. आणि थंडीमुळं सगळं काढले ना, जुने स्वेटर जुने हे, तर ते जुनी का मंकी कॅप, नंतर ती रिबीनवाली टोपी तसली जुनी पुरातन काळातली ती काढतो आणि कधी तीच घालतो कधी हीच घालतो. आता मला म्हणे ते काढून ठेवून ही टोपी घाल. तर ते जर सकाळ सकाळचं इथे खेळायचं चालू आहे. काय होतं ना सकाळचं आता नेमकं त्याला पण बाहेर मी जा म्हणते उन्हात बस जा थोडा वेळ, तर त्याचं म्हणणं असं तू पण चल उन्हात माझ्यासोबत. आता मी काही मशीन घेऊन उन्हात जाऊ का तिकडं काम करू. आणि त्यात आज शीतल येणार नव्हती, तर मी ठरवलं होतं की लवकर उठायचं, पण माझं नाही झालं लवकर उठणं, जागच नाही आली. आणि मी जेव्हा जाग येईल ना तेव्हाच उठते, असं मी कधी कॉम्प्रोमाइज नाही करत की नाही मला जाग नाही आली ना अलार्मला उठायचं. कधीतरी आता असेल काम तर ठीक आहे, आजही होतं पण काय माहीत उठूच नाही वाटलं, कंटाळा आला होता कालचा पण.
आणि आज पण शीतल येणार नव्हती, तर मला सगळंच करायचं होतं. कटिंग, स्टिचिंग करायची होती, पॅकिंग करायचं होतं, घर, रुद्र सगळं मला आज एकटीला बघायचं होतं. त्याच्यामुळे माझं आज म्हणजे खूप जास्त आज मी थकणार आहे मात्र नक्की होतं. मग काय चहा नाश्ता केला आणि पहिल्यांदा मी याच्यावरती बसले, मशीनलाच बसले. म्हटलं हा एक ड्रेस आहे, फुल कॉम्बो होता बेबी गर्लचा फुल सेट. शूज होते, सॉक्स, शूज, नंतर हँड ग्लोव्ज होते, हेअर बेल्ट होता, कॅप होती आणि सोबत फ्रॉक होती. हा सगळं तर हे कंप्लीट करूनच म्हटलं आंघोळीला जायचं, कारण एवढी बेकार थंडी वाजते ना की सकाळी उठल्या उठल्या कोण आंघोळ करते नाही रे बाबा, मी तर नाही करू शकत. मी आता किती दिवस झालं 10ला आंघोळ करते, रोज 10ला आंघोळ करते, एवढ्या सकाळी नाही आंघोळ करत. उठतोच 9ला, 9 10ला, 10:30ला आंघोळ करते मग निवांत. कसं रुद्राला पण शाळेत जायचं राहतं, तर मग त्याच्या शाळेच्या आधीच मी सगळं आवरते पटपट. आणि त्याची इथं बडबड सुरू होते की तू सगळ्यांनाच अशी शूज बनवते कपड्याचे, मला नाही बनवत. त्याचे पण पाय छोटे आहेत, पण आता त्याला कुठे घालायचं आहे तेव्हा, आणि काय त्याच्यासाठी एवढं. आणि असं वाटतं ना, त्याचं तेच म्हणणं असतं की तू सगळ्यांसाठी बनवते, माझ्यासाठी नाही. अरे म्हटलं तू बारका होता ना तेव्हा मला येत नव्हतं शिलाई काम, नाहीतर तेव्हाच मी किती बनवलं असतं. आणि मी फक्त हो म्हटलं, मी म्हटलं हा ठीक आहे शिवते, तर इतका खुश झाला होता. तर हा ड्रेस इथं माझा रेडी झाला आहे. आणि आता मी पाणी वगैरे लावलं होतं, पाणी लावूनच आता आली, म्हटलं झाडू मारून घेते आता पटकन. तसा मी रात्रीचं झाडू वगैरे सगळं मारून झोपत असते, पण तरी सकाळी उठल्यानंतर झाडू मारल्याशिवाय आपल्याला असं फ्रेश वाटत नाही. तर मग तेच आधी म्हटलं झाडू मारती, तोपर्यंत पाणी पण तापते आणि पाणीसुद्धा लवकर तापत नाही थंडीमध्ये. 5 मिनटं लागायची तिथं 15 मिनटं लागतात पाणी तापायलाच. तर पटपट आता झाडू वगैरे मारून घेते, तोपर्यंत 10 वाजून जातात, 10 सव्वा दहापर्यंत होतच येत आहेत. आणि रुद्राचं चाललं आहे इथं फुटबॉल खेळायचं, म्हणजे आमचं कसं मस्त आहे ना, माय लेकाचं आयुष्य आहे. मांडी घाल ना, मांडी घाल. तर रुद्राला शिरा दिलाय, स्वतःहूनच म्हणे मम्मा शिरा बनव. <laughs> एकदम पातळ, त्याला कसं आवडतं पातळ, तरी घट्टच झाला कसं काय काय माहीत. त्याला पाण्यासारखा पातळ आवडतो त्याला, है ना. त्याला स्कूलचं जायचा टाईम झाला, 11 वाजता तो नाश्ता करतोय बघा. उठलोच 9 वाजता तर काय. छान टोस्ट खाल्ले होते, त्याच्यानंतर आता 11 वाजत आलेत. अरे पण तू तर मला बोलला पण नाही की तू पण खा थोडा. मला नाही आवडत, मैं तो खाना बनाऊंगी.
तर स्वयंपाक वगैरे केला, रुद्रला पाठवलं, पण हे काही शूट करणं झालं नाही. कितीही ठरवलं ना नाही आपण रुटीन शूट करूया, पण नाही होत, घाई गडबडी होऊन जाते. कारण 11 वाजले होते, त्याच्यानंतर मला 12पर्यंत सगळंच उरकायचं होतं, त्याला जेवाय घालायचं होतं, सोबत त्याचं बॅग भरा हे सगळं. आणि मग मस्त दुपारी हा शूट केलं आणि मग देवीच्या साड्या शिवाय बसली होती. माझ्या बहिणींची ते व्हिडिओ कॉल आला होता. माझ्या बहिणीचा गेट टुगेदर आहे, जी खाली बडबडते ना तिचा, तर ती म्हटली नाही बाई मला लाज वाटते ह्याव त्याव. तिला मी का मी दोघीजण मोठी आणि मी, आम्ही दोघी सेम आहे. तर मोठीवाले बघा रानात आहे, मस्त टोपी बिपी घालून शर्ट घालून काम चालू आहे रानात मस्तपैकी. आणि मला म्हणत होते आमचा जर व्हिडिओ टाकलास तर बघ, तरी पण मी टाकला. आता काय करतायत बघूया. <laughs> तर असं आहे आमच्या तिघींचं, म्हणजे असं आम्ही जास्त काही बोलत नाही कारण मला वेळ नसतो, त्या दोघीच बडबड करत राहतात. पण आज एकटीच होती आणि मला पण करमत नव्हतं, त्यामुळं मग बसले गप्पा मारत त्यांच्याबरोबर. त्याच्यामध्ये साड्या वगैरे शिवल्या पटपट, टोप्या पण शिवायच्या होत्या त्या पण शिवून झाल्या. आणि मग बसले पॅकिंगला त्यांचा फोन ठेवल्यानंतर, कारण सगळं मोबाईलमध्ये असतं ना, मग फोन ठेवल्याशिवाय मग ते करता येत नाही, म्हणून शिवत बसली होती ऑप्शन म्हणून. तर इथं पटकन सगळं पॅकिंग करून झालं होतं, खण फॅब्रिकचं फक्त, अजून ड्रेसचं पॅकिंग करायचं बाकी होतं. आणि तोपर्यंत रुद्राचे पप्पा आले, तर ते 4:30 4:45पर्यंत येतात. आणि रोज माझं नेहमी हे दोघे यायच्या आधी सगळं आवरावर होती, पण आज पॅकिंग करता करता उशीर झाला, कारण हा असा पसारा बघितला की त्यांचं डोकंच फिरतं. आणि मग माझ्यावरती माझा म्हणतात ना <laughs> तर एक ओरडतात ना माझ्यावर की असा पसारा करून बसली वगैरे वगैरे वगैरे. त्यांना ते आल्यानंतर एकदम फ्रेश घर पाहिजे. पण आज काय झालं नव्हतं, आज नाही काय बोलले, पण रोज बोलतात, आज नव्हते बोलले. म्हटलं अहो कामवाली नाही आली वगैरे असं बोलले. तर मागच्या बुधवारी मी खाली आले होते, म्हणजे हे करायला बाजारला जायला, त्याच्यावर आज मी खाली आले रुद्राला न्यायला, नाहीतर घरातच सगळं काम, कारण की आता बाकीची सगळी काम रुद्र खालची करू शकतो, म्हणजे कुठे हे आण ते आण. रुद्रू काय करतोय, चल ना, भूक नाही लागत का तुला? प्रत्येक वेळी आवाज ओरडत बसायचं मी. आज एवढ्या लांब येऊन बसलाय, तिथंच खेळायचं होतं ना खाली, तिथं खालीच खेळायचं होतंस ना, चल घरी. अरे रे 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 मोडलं वय. तर ही आहे आमच्या रुद्राची सायकल. सायकल ना एक नंबर आहे, दिसायला विसायला फिनिशिंग वगैरे बघा कशी एकदम हायफाय लेवलची दिसते. पण ह्याचा एक प्रॉब्लेम आहे, ह्याची जी ट्यूब आहे ना, तर हा ना ट्यूबलेस आहे, म्हणजे ट्यूब नाही आहे. आता ह्या तेरे सायकल में है क्या ट्यूब? तर हे बघा याच्या सायकलमध्ये ना ट्यूब आहे आणि याच्या पण सायकलमध्ये ना ट्यूब आहे. म्हणजे हे दोघंजण जेव्हा रेस लावतात ना तर हे दोघं जिंकतात, आमचा रुद्र जिंकत नाही, आहे का नाही? कारण की त्याचे ना सायकलचे हे टायर ट्यूबलेस असल्यामुळे पळत नाही जास्त, हे असलेवाले नाही एकदम फास्ट पळतात ट्यूबवाले, है ना कृतिक?
ज़्यादा घुमाते हो. और ये तो सबसे ज़्यादा छोटा है, म्हणजे याच्याने नाही हा दिसायला लुकडा लुकडा आहे, पण सायकल काय पळवतो नेहमी एक नंबर इसका ही आता है ना. हमारे रुद्र को सायकल नहीं थी इसलिए उसको नहीं आता. देखना अभी धीरे धीरे वो बहुत फास्ट चलाएगा. उसको पहले सायकल नहीं थी, तू तो बचपन से चलाता है, है ना, छोटा था तब से.
मम्मा,
अरे बापरे, याला आत्ता आली ना तरी हा खूप फास्ट चालवतो खूप, आणि ताकद काढतो आणि खायचं प्यायचं ध्यानात नाही. चल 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 चल, चहा पिऊन ये, चल चल दूध पिऊन ये. रुद्राला वर घेऊन आले आणि म्हटलं चल याला ॲपल देते कट करून. त्याला एक कट करून दिलं. तो म्हणला मम्मा स्टिकर मी काढतो. स्टिकर त्याने काढला तर त्याच्याखाली होल होतं. मग हे अजून एक ॲपल होतं, म्हटलं ह्याला ऐका बघावं, ह्याला पण स्टिकर होता आणि ह्याच्या खाली तर दोन दोन होल. या रुद्राज पप्पांवर माझा ओरडले मी, म्हटलं हे कसले ॲपल आणले, स्टिकर काढून तिथंच बघून आणायचे ना. तर हे स्टिकर ना आपण असं म्हणतो की त्याच्यावर लिहिलेलं असतं ओरिजिनल क्वालिटी ह्याव त्याव असं प्युअर, तर असं काय नाही, त्या स्टिकरच्या खाली नेहमी होलच असतात. हे आता मी नेक्स्ट टाईम बाबा लक्षात ठेवून घेणार आहे. आणि आतला हा तर ॲपल ना पूर्णच किडका होता. तो रुद्रन पहिला खाल्ला ते थोडासा तुटला होता, म्हणजे त्याला नख वगैरे लागलेला असं काहीतरी झालं होतं, दात वगैरे किंवा पक्ष्यांचं वगैरे. तर पण हे पूर्णच हे झाला होता. आणि आमच्या रुद्राच्या चपाती बघितल्या कशा केल्यात, मस्त सर्कल सर्कलवाल्या. आणि मला म्हटलं भाजून दे, पण ते आता इतकी जाड चांगली लागणार नाही म्हणून थोडं जास्त तेल टाकलं आणि तळून घेतल्यासारखी भाजली. आणि अक्षरशः त्याने ती खाल्ली आणि पप्पाला चारली, मला चारली. माझी थोडी इकडे तिकडे चपाती भाकरी झाली ना, पप्पा लगेच कसली केली. आणि रुद्राने असली मोडकी तोडकी चारली, वाव जगातली एक नंबर चपाती ह्याव त्याव. लगेच घरी फोन केला आजीला, ते म्हणजे त्यांच्या आईला, की हे बघ रुद्रन चपाती केली वगैरे. एवढं कौतुक ना खरंच, पोराचं एवढं कौतुक आहे, पोरगीचं किती कौतुक करतील की चपाती वगैरे पोरगीनं केली तर काय माहीत बाबा, काही खरं नाही. तर ह्या दोघांची तर हे असंच काहीतरी सुरू होतं. तोपर्यंत म्हटलं मी बाकीच्या पण पटपट चपाती करून घेते. आणि चपाती सोबत ना आज मी तर सोड्याची भाजी केली, कारण की मार्गशीर्ष चालू होतो आणि नंतर मी खात नाही एक महिना. मग काल दोन ह्या आठवडा पूर्ण नॉनव्हेजचाच सुरू आहे. सुकट बोंबील सोडे सगळं निकिताने आणलं आहे गावाकडून, सातारवरून तिनं आणलं होतं सगळं. आणि तेच आमचं संपवायचं चाललं आहे परत एक महिन्यापर्यंत काय होणार नाही. आणि इतकी भारी लागते ना सोड्याची म्हणा बोंबीलची कोणतीही भाजी. आणि तसं आम्हाला नॉनव्हेज कोणतंही द्या आवडतंच व्हेजपेक्षा. आणि इथं व्हेज भाज्या इतक्या महाग आहेत, गवारीची शेंग 50ला पावशेर आहे, त्यापेक्षा ते 50 रुपयाचं चिकन आणलं तर मस्त रस्सा सूप बीप मस्त रेडी तयार होतं आहे. <laughs> तर आता हा माझा विचार आहे, प्रत्येकाच्या आपल्या आपल्या असतात बरं का, पण मला असं वाटतं आणि खरं आहे बरं का, उगाचच, पण ठीक आहे चला. तर इथं मी आता पटपट चपाती करून घेते. आणि हे पीठ ना चपातीचं भारी होतं, चांगलं होतं, पण यावेळेस बाजरीचं चांगलं आलं नव्हतं. आता बाजरीचं बघूयात, आता पुढचं आणायचं ना तर ते विचार करून आणते. तर चला आता मी मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतो. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.